मित्रांनो, काही दिवसांपूर्वी वनमंत्री असलेले हरिभक्त परायण बबनराव पाचपुते यांचं नाव तुम्हाला चांगलंच आठवत असेल. शैक्षणिक, सामाजिक, आध्यात्मिक, सांप्रदायिक, व्यावसायिक क्षेत्रात 50 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मतदारसंघातील कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी देण्यात आलेल्या स्नेहभोजनामध्ये तब्बल या हरिभक्त परायणाने 400 बोकड आणि 3000 कोंबड्यांचा बळी दिला आल्याची बातमी सध्या डेली हंट सारख्या लीडिंग न्यूजपेपरवर प्रसिद्ध झालेली आहे. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपचे ज्येष्ठ आमदार हरिभक्त परायण बबनराव पाचपुते यांच्या कष्टी येथील निवासस्थानी गेल्या 5 तारखेला कार्यकर्त्यांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या स्नेहभोजनामध्ये 400 बोकड आणि 3000 कोंबड्या फस्त करण्यात आल्या. आमदार बबनराव पाचपुते यांचा राजकारणाचा श्रीगणेशा हा 1978 साली सुरू झाला होता, तो पंचायत समिती सदस्यापासून. 1980 साली ते आमदार झाले. 2004 मध्ये वनमंत्री असताना हरिभक्त परायण बोधले महाराज यांच्या हस्ते काष्टी येथे बबनराव पाचपुते आणि प्रतिभा पाचपुते या दाम्पत्याने गळ्यात तुळशीची पवित्र माळ घालून वारकरी संप्रदायात ते सहभागी झाले. आणि त्यानंतर श्रीगोंदा तालुक्यासह राज्यभर त्यांनी अनेक ठिकाणी प्रवचनं दिली, कीर्तनं केली. एवढंच काय, मंत्री असताना सुद्धा ज्या ठिकाणी ते मुक्कामी असायचे किंवा दौऱ्यावर असायचे त्या ठिकाणी ते प्रवचन देण्याचा मोह त्यांना आवरत नव्हता. आणि अशा स्थितीमध्ये आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्यात पती पत्नी शासकीय लवाजमा घेऊन दरवर्षी जातही होते. तालुक्यातील कोणत्याही नेत्याने निवडणूक अथवा इतर कार्यक्रमासाठी मांसाहारी जेवण दिलेले नाही. मात्र आमदार पाचपुते हे स्वतः माळकरी असताना त्यांनी या स्नेहभोजनामध्ये तब्बल 400 बोकडं कापून 3000 कोंबड्याही कापल्या. त्यांच्याविषयी आज सोशल मीडियावर प्रचंड अशी चर्चा होत आहे, नाराजीचा सूरही उमटत आहे, उलटसुलट चर्चेला उधाण येत आहे. मात्र हरिभक्त परायण आमदार बबनराव पाचपुते यांनी या स्नेहभोजनासाठी कोट्यावधी रुपयांची उधळपट्टी केल्याचं माध्यमामध्ये सांगण्यात येत आहे. स्नेहभोजनासाठी नगर येथील आचारी, वाढपी, टेबल, खुर्च्या, पाणी बाटल्या एवढंच नव्हे तर गावोगावी कार्यकर्त्यांसाठी येण्या जाण्याची व्यवस्था सुद्धा त्यांच्यामार्फत करण्यात आली. मग आता या सत्तेतून या हरिभक्त परायण महाराजांनी फक्त जो वारकरी संप्रदाय आहे तर वारकरी संप्रदायानं आपलं आयुष्य हे समाजाच्या भल्यासाठी झिजवलं, मात्र सत्तेतून पाचपुते यांनी फक्त स्वतःचाच विकास केला, आता अशी चर्चाही समाज माध्यमामध्ये रंगू लागलेली आहे. आमदार पाचपुते यांनी आपल्या राजकीय वाटचालीची 50शी साजरी करत कार्यकर्त्यांचा स्नेहमेळावा आयोजित केला होता आणि त्यानिमित्ताने 50 वर्षात कोणकोणती विकास कामे केली हे देखील त्या निमित्तानं सांगणं गरजेचं होतं. मात्र असं न करता आजकाल जेवणाशिवाय लोक मतदान करत नाही ही गोष्ट हेरून तब्बल 400 बोकडांचा आणि 3000 कोंबड्यांचा बळी दिला. त्यामुळं आता या हरिभक्त परायण बबन महाराज पाचपुते यांच्या या सामाजिक अंगावर किंवा जे काही त्यांनी समाजसेवेचं जे काही हरिभक्त परायणाचं जे काही तुका लावून बुका सांगण्याचं जे काही लेबल लावलेलं आहे, तर त्याबाबत आता सोशल मीडियावर चांगलेच प्रश्नचिन्ह निर्माण होऊन चर्चाही रंगत आहे. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.